देवळाली प्रवरा राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीची तयारी जोमात सुरू झाली आहे. विविध पक्षांकडून उमेदवारांची घोषणा सुरू असताना आता वंचित बहुजन आघाडीनेही आपला बिगुल फुंकलाय. राहुरी फॅक्टरी येथे झालेल्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीने नगराध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट प्रसाद सांगळे यांची अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली आहे. सामाजिक कार्यकर्ते व कायदेतज्ज्ञ म्हणून ओळख असलेले ॲडव्होकेट सांगळे हे या निवडणुकीत पक्षाचे चेहरा असणार आहेत. वंचित बहुजन आघाडीनं या निवडणुकीत स्वतंत्र पॅनल उभारण्याचा निर्णय घेतला असून या निर्णयामुळे राहुरी व देवळाली प्रवराच्या राजकारणात नवचैतन्य निर्माण झालंय. स्थानिक पातळीवर प्रसाद सांगळे यांच्या उमेदवारीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पक्षाच्या या निर्णयामुळे आगामी निवडणुकांत नवीन समीकरणं तयार होण्याची चिन्ह दिसत आहेत. वंचित बहुजन हा अन्यायाच्या ठिकाणी कायम उभा असतो. संघटनेनं अनेकांना न्याय मिळवून दिला आहे. वंचितांच्या कार्यकर्त्यांचा आवाज नगर परिषदेत पोहोचवण्यासाठी ही लढाई आहे. या बैठकीस वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष चोळके, एकलव्य संघटनेचे संस्थापक शिवाजी ढवळे, तालुका अध्यक्ष बाळासाहेब जाधव, जिल्हा प्रवक्ते अनिल जाधव, संघर्ष प्रमुख नागेश जाधव, शहर प्रमुख इम्रान सय्यद, एकलव्य आदिवासी बहुजन पार्टीचे रेवनाथ जाधव, बहुजन क्रांती मंडळाचे संजय संसारे, भीम आर्मीचे तानसेन बिवाल, रिपब्लिकन सेनेचे युवा जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव तसेच विविध बहुजन संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. आता वंचित बहुजन आघाडीची ही घोषणा देवळाली प्रवरा नगर परिषद निवडणुकीत किती परिणामकारक ठरते हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. S R B न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
पंचवीस सव्वीसच्या नगर परिषद निवडणुका लागलेल्या आहेत. त्यामध्ये राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा असेल, राहुरी नगर परिषद असेल, ह्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीनं पॅनल आ सीट देणार आहे. त्या त्यामध्ये आमच्याबरोबर जे समविचारी पक्ष आहेत त्यांना बरोबर घेऊन आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं राहुरी आणि देवळाली नगर परिषदेमध्ये जनतेला पर्याय देऊन सक्षमपणे पूर्णची पूर्ण पॅनल लावणार आहोत.
अ, राहुरी नगरपालिका आणि देवळी देवळाली नगरपालिका या नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे आणि निवडणूक लागल्यामुळं वंचित बहुजन आघाडी राहुरी तालुका, नगर जिल्हा व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी निवडणूक लढवणार आहे. प्रामुख्याने राहुरी तालुक्यामध्ये देवळाली प्रवरा व राहुरी या नगर परिषदेवर शंभर टक्के हा वंचितचा झेंडा फडकणार आहे. याचं कारण असं की राहुरी तालुक्यामध्ये जो बहुजन समाज आहे तो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर संस्थापक अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी यांच्या नेतृत्वावर पूर्णपणे विश्वास ठेवलेला आहे. आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये सर्व समाज, मुस्लिम समाज असन, दलित समाज असन, बौद्ध समाज असन, आदिवासी समाज असन व सर्वच माळी माळी समाज असन, न्हावी, तेली यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं कार्य खूप मोठं आहे आणि आज मितीला बाळासाहेब आंबेडकर, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या बहुजन समाजामागे ठामपणे उभे आहेत, हा आम्हाला विश्वास असल्याने देवळाली नगरपालिका व ना- राहुरी नगरपालिका या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचाच नगराध्यक्ष होणार आणि त्या ठिकाणी आम्ही चांगल्या प्रकारे आमची कामगिरी करणार, एवढंच या ठिकाणी मी या प्रस्थापितांना जाहीरपणे सांगतो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.